नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. काल मावळचे आमदार सुनील शेळके, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, श्रीधर पुजारी, माजी नगरसेवक, नगरसेविका यांच्या उपस्थितीत लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी पत्रकारांना निमंत्रण न करता शहरातील विकास संदर्भात आढावा बैठक घेतली. यात उपजिल्हा रुग्णालय पार्किंग, भाजी मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण असे एक नाही अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. त्या सर्व मुद्द्यांमागील राजकारण याबद्दल खुलासेवार पत्रकार परिषद आज रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी येथील हॉटेल एक एव्हियनमध्ये घेतली. पाहूया याबाबतचा विशेष रिपोर्ट.
त्या ठिकाणी आमदार पक्षाच्या समूहशिल्पाचं काम झालं, त्या ठिकाणी आमदार महोदयांनी एक रुपयाचा निधी दिलेला नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम चाललेलं आहे, सहा कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट आहे, त्या ठिकाणी आमदार साहेबांनी सहा रुपये दिलेले नाही. आणि अशा पद्धतीनं कुठल्याही एक रुपयाचा फंड द्यायचा नाही आणि केवळ सामाजिक तणाव निर्माण करायचा, अशा पद्धतीचं ते वर्तन कालच्या त्या आढावा परिषदेमध्ये आढळून आलं. त्यामध्ये अनेक प्रश्न मांडले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याची मागणी रिपब्लिकन पक्ष असेल आणि लोणावळा शहरातल्या सर्व राजकीय पक्षाने वारंवार मागणी केलेली आहे. परंतु आज काय आमदार फंडातनं किंवा महाराष्ट्र शासनाकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याकरता एक रुपया देखील निधी उपलब्ध झालेला नाही. तुम्ही तीनशे तेहतीस कोटी स्कायवॉकला दिले, मावळ तालुक्यातील ग्रामपंचायतींना घंटा गाड्या दिल्या, लोणावळ्यात त्यातला एक तरी घंटा तरी द्यायचा होता. कार्यक्रम लोणावळ्यामध्ये आणि घंटा गाडी कुणाला वाटप करतायत? ग्रामीण भागातल्या लोकांना. त्या कार्यक्रमामध्ये नगरपालिकेला काय मिळालं? लोणावळ्याचा रोपवे आज गेले कित्येक वर्ष जो पेंडिंग आहे आणि त्यामध्ये नगरपालिकेला महाराष्ट्र शासनाने पुणे नामा येथील जमीन ही खरेदी करायला लावली. नगरपालिकेने जागा खरेदी केली आणि राजमाची गार्डन वन खात्याने ताब्यात दिली. स्कायवॉक जो होतोय त्या स्कायवॉकला वन विभागाची परमिशन मिळते, शासनाची परमिशन मिळते, तीनशे तेहतीस कोटी रुपये निधी मिळतो, मग लोणावळ्याच्या रोपवेला काय मिळत नाही?
लोणावळा शहरातलं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान की त्या ठिकाणी लोणावळा शहरातला पहिला पुतळा छत्रपती शिवरायांचा आहे. त्या पुतळ्याची जर अवस्था पाहिली तर सगळ्यांना शर्मेने मान खाली घालावी लागेल. त्या ठिकाणी त्या शिवाजी उद्यानाचं सुशोभीकरण का झालं नाही, त्याला किती निधी दिला गेला? त्यानंतर ओव्हरब्रिजचं प्रकरण चालू आहे. ओव्हरब्रिजमध्ये एक बिल्डिंग इमारतीचं काम तिथं सुरू आहे आणि ओव्हरब्रिजचं एक पिलर त्या बिल्डिंगमध्ये जातो की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी किती निधी दिला गेला? एक रुपयाचा निधी दिला गेलेला नाही. मागच्या महिन्यात कार्यक्रम झाला लोणावळा शहराचा, तेव्हा सांगितले की एक महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा भूमिपूजन समारंभ होईल. आता परत आज तारीख काय सांगितली की एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन होईल. जर टेक्निकल सँक्शनच आलेलं नाही, त्याचा पूर्ण प्लॅन तयार नाही. खासदार श्रीरंग बारणे यांनी आढावा बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये आम्ही मुद्दा उपस्थित केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काय झालं. त्या ठिकाणी मुख्य अभियंता पंढरीनाथ साठे यांनी सांगितलं की प्रकरण टी एसला गेले. आम्ही टी एसच्या जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात संपर्क साधला, त्या ठिकाणी हे केलेलं एस्टिमेट रद्दबातल ठरवलं, म्हणजे त्यांनी तांत्रिक मंजुरी नाकारली. आणि आज तुम्ही काल आढावा बैठकीत सांगता की एकोणीस फेब्रुवारीला महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचा भूमिपूजन करणार, ते कसं करणार? आमदारकीचे जवळपास नव्वद टक्के कालावधी पूर्ण झालेला आहे, दहा टक्के शिल्लक आहे. या दहा टक्क्यामध्ये या महापुरुषांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण कसं होणार? भूमिपूजन जर तुम्ही केलं फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. हे माहीत असताना लोणावळेकरांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची, लोणावळेकर फक्त त्यांचा मतासाठीच वापर करायचा, अशा प्रवृत्तीची ही जी प्रवृत्ती आहे ही खरं तर चिंताजनक आहे. मच्छी मार्केट आणि भाजी मंडईचा उहापोह त्या ठिकाणी केला गेला. या भाजी मंडई आणि मच्छी मार्केटचा प्लॅन किती वेळा बदलला? पहिल्यांदा नगरपालिकेच्या वतीने करायचं असा ठराव झाला, नंतर बीओटीवर करायचा असा ठराव झाला. मग आमदार महोदयांनी सांगितलं की मी महाराष्ट्र शासनाकडनं जेवढा निधी लागेल तेवढा द्यायला तयार आहे, तुम्ही प्रस्ताव पाठवा. पुन्हा तो ठराव झाला, एक रुपयाचा निधी अद्याप नाही. लोणावळा शहरातल्या बौद्ध वस्त्यांमध्ये आमदार फंडातनं किती निधी आला, किती रस्त्याची कामं झाली, किती सभागृह त्यासाठी प्रस्ताव मंजूर केले.
गावठाण विभाग असेल, त्या ठिकाणी लोणावळा शहरासाठी नेमका कोणता फंड आला? रुग्णालय, पोलीस स्टेशन या दोन गोष्टीचा उहापोह केला जातो आणि खरं तर या दोन्ही गोष्टी अत्यावश्यक जरी असल्या तरी देखील लोणावळा शहराच्या मतदारांनी भरघोस मतांनी मतदान केलेलं आहे आणि त्याच्या पोटी आपण काय दिलंय याचा देखील खुलासा आमदार महोदयांनी केला पाहिजे. आणि.